नमस्कार मंडळी, तर मी आहे जागृती भोईर, NJ Bhoir या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही बघा, मी नेपाळवरून ही डाळ आणले. मूग, उडीद, अशी बारीक चवळी असं सगळं मिक्स आहे ह्याच्यात. आणि हे आता ह्याला बोलतात पहाडी डाळ. तर पहाडी डाळ मी कशी बनवते ते तुम्ही बघा. डाळीसाठी लागणार आहे हे आहेत लवंग, आठ दहा लवंग घेतल्या आहेत, दालचिनी घेतली, काळी मिरी आहे आणि लाल सुक्या मिरच्या दहा सुक्या मिरच्या घेतल्यात आणि दहा बारा लसूण पाकळी घेतले. असं एवढे साहित्य मी घेतलं आहे. आणि डाळ ठेवायची आपण कुकरमध्ये आणि आता तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपलं वाटण आता पिसून झालंय, हे बघा. ती तापायला ठेवले आणि त्याच्यात आता टाकतोय तेल. आपण आता तीन पळी तेल टाकतोय. हे साहित्य घेतले गरम मसाल्याचं, तेजपत्ता, मिरी, लवंग आणि दालचिनी हे याच्यात टाकून द्यायचं. आणि ढवळायचं. आणि हे आपण बारीक कांदा कापून घेतलाय, हे पण यात टाकून द्यायचं. कांदा थोडा लाल होत आलाय, पण अजून थोडं लाल करायचं आहे. आता घ्यायचं आहे टॅमॅटो. आणि आता टॅमॅटो बघा पूर्ण गळाला आहे. आता या स्टेजवर त्याच्यात टाकूया आपण चिचं वाटण. हे आता सगळं त्यात टाकून देऊ, हलवून घ्यायचं आहे. पूर्ण डाळ अशी घोटून घ्यायची, पूर्ण हलवून घ्यायची, कारण की हे आहे पहाडी डाळ, त्याच्यामुळे पूर्ण तिला फोडून घ्यायची. कारण की असे बघा चवळी वगैरे ही मिक्स आहे पहाडी, ते मॅश करून घ्यायची थोडी. तर डाळ पूर्ण घोटून झाले आणि आपण ह्याच्यात टाकून देऊ डाळ. गॅस फास्ट करायचा आणि पूर्णपणे हलवून घ्यायची. थोडा कुकरमध्ये आपण पाणी टाकून ते पाणी पण ह्याच्यात टाकून देऊ. आणि कशी दिसते बघा पहाडी डाळ. सहसा आपल्या इकडे मुंबईमध्ये ही पहाडी डाळ खायला मिळत नाही, तर जो कोणी बाहेर जाईल केदारनाथला, नेपाळला, त्यांनी खरोखर तिथून ही डाळ आणा आणि बनवा. अप्रतिम लागते ही डाळ आणि खूपच सुंदर लागते. त्यात टाकतो आपण चवीनुसार मीठ, जेवढं आपल्याला मीठ हवं तेवढं टाका. आणि आता तिला भरपूर शिजू द्या. पूर्ण डाळ अशी ढवळून ढवळून घ्यायची, कारण की ते उडीद, मूग, चवळी अशी अख्खी असते, तर तिला आठ दहा शिट्ट्या मी घेतल्या आहेत. आणि बघा छान अशी ही चपातीबरोबर किंवा आपल्या मैद्याच्या रोटीबरोबर खा, डाळ खूपच सुंदर लागते. तर तुम्ही पण बनवून बघा ही डाळ आणि कशी लागते ते मला कमेंट करून सांगा. ही डाळ आपण आपल्याला जो कोणी केदारनाथ नेपाळ साईडला म्हणजे उत्तर उत्तराखंड साईडला गेला नसेल तर त्यांनी इथे आपले सालाची मुगाची डाळ, सालाची उडीद डाळ आणि मसूर डाळ ही घे घ्यायची आणि ती उकडून मग अशी फोडणी द्यायची. तर ह्याच प्रकारे ती पण डाळ होते, पण ही ऑर्गॅनिक डाळ असते त्याच्यामुळे हिला अप्रतिम अशी चव लागते. आणि आता गॅस स्लो करून ती थोडा वेळ तिला उकळू द्या. चला तर आता आपण करूया चपातीची तयारी. टाकणार आहोत आपण खूप सारी कोथिंबीर हलवून घेणार आहोत आणि घेतलाय आपण अमूल बटर आणि त्याच्यात टाकायचं आहे अमूल बटर. आणि आता आपली रेसिपी रेडी झाली आहे. बघा किती छान डाळ दिसते. आपण पहाडी डाळ याच्यात ठेवतोय. लिंबू, कांदा, चपाती आणि वरून थोडी कोथिंबीर. तर बघा आपली पहाडी डाळ कशी झाली. तर अशी डाळ तुम्हाला खायची असेल तर उत्तराखंड, नेपाळ या ठिकाणी गेलात तर अशी डाळ घेऊन या, ऑर्गॅनिक डाळ. आणि चला तर आपण ह्याच्यात आता लिंबू पिळू आणि कांदा टाकू, छान हलवून मग चपातीचा आपण एक घास घेऊन खाऊन बघू. छान, अप्रतिम. खरोखर तुम्ही पण बनवून बघा अशी डाळ. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.